हाय, माझं नाव सुप्रिया धुरी, माझे मिस्टर सुहास धुरी. अ, आम्ही इथे अ, एक वर्षापूर्वी आलो, म्हणजे दोन हजार तेवीसला. आणि अ, आम्ही ॲक्च्युली कॅम्पस काहीतरी चालू होतं, डिस्काउंट्स वगैरे, तेव्हा त्या त्या थ्रू आम्ही इथे आलो. माझी एक नणंद आहे, तिच्या तिने आम्हाला रेफरन्स दिलेला. आम्ही ॲक्च्युली विरारला राहतो. सो आम्ही आधी विचार केला की कसं काय जमणार आपल्याला ठाण्यापर्यंत यायला वगैरे. पण नंतर सरांनी सरांशी कन्सल्ट केल्यावर असं वाट कॉन्फिडन्स आला की नाही, आता आपण अ, करू शकतो आणि आपण सुरुवात करूया ट्रीटमेंटला. ही आमची पहिलीच ट्रीटमेंट आहे. ॲक्च्युली आमच्या लग्नाला दहा वर्ष कंप्लीट झाली आहे. मध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, पण तेवढा कॉन्फिडन्स येत नव्हता. पण सरांशी बोलल्यावर, मॅडमशी बोलल्यावर एक तो कॉन्फिडन्स आला आणि आम्ही ट्रीटमेंटला सुरुवात केली. अ, व- सहा महिने तरी आमची ट्रीटमेंट चालली. सा सातव्या महिन्यानंतर मॅडम, सहा सात महिन्यानंतर मॅडमनी सांगितलं की काय काय प्रोसेस आहेत, पुढे कसं जायचं आहे. काही असं होप्स दिसत नव्हते, पण मॅडम आम्हाला कंटिन्युअस तो कॉन्फिडन्स देत होत्या की नाही, होणार होणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका, होणार. आणि नंतर मग आता एक वर्षांनी आम्हाला ही गुड न्यूज मिळाली आणि अं, मी आता प्रेग्नेंट आहे आणि आम्ही खूप खुश आहोत. आणि मॅडम आणि सरांनी खूप छान आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि अं, मला असं वाटतं की जे जे कपल्स इथे येतात त्यांचीही स्वप्न पूर्ण व्हावीत आणि त्यांनी मॅडम आणि सरांवर विश्वास ठेवून ट्रीटमेंट ही कंप्लीट करावी. Thank you madam.